खांडबारा येथील ग्रामपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष. उघड्या गटारीमुळे पाणी रस्त्यात वाहणाऱ्या पाण्यामुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे ठिकठिकाणी उघड्या गटारी, कचरापेटी नसल्याने उघड्यावर पडलेला कचरा, ग्रामपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष, रोगराई पसरण्याची दाट शक्यता. नवापूर तालुक्यातील खांडबारा हे गाव भुसावळ सुरत रेल्वे स्थानक तसेच विसरवाडी सेंधवा या महामार्गावर वसलेले असून प्रमुख आठवडी बाजार असलेले नंदुरबार जिल्ह्यातील एक बाजारपेठेचे गाव आहे. मात्र येथे ग्रामपंचायतच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे सर्वत्र घाण पाणी वाहत आहे. खांडबारा गावात बहुतेक ठिकाणी गटारी उघड्या असून त्यांच्यावर झाकण बसविण्यात आलेले नाही. तसेच गटारींमध्ये घाण साचली असल्यामुळे गटारी तुंबून रस्त्यावर पाणी वाहते. डबक्यामुळे शाळेतील विद्यार्थी, दलित वस्तीत लोकांना पायी चालणे कठीण होत आहे. 2 दिवसापासून गटारीचे घाण पाणी रस्त्यावर साचल्यामुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. धानोरा रोड दलित वस्ती या ठिकाणची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे, असा आरोप स्थानिक जनतेकडून केला जात आहे. ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथे सफाई स्वच्छता कायम ठेवावी अशी मागणी देखील होत आहे. उघड्यावरील गटारींमुळे दुर्गंधी पसरत असून येथील नागरिकांना दवाखान्यात जाण्याची वेळ आली आहे. उघड्यावरील गटारीवर झाकण बसविण्यात यावे, त्याचप्रमाणे कचराकुंडी ठेवण्यात यावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. पुरुषोत्तम हिरराव, NazarBaazNews, खांडबारा.